Vasundhara Shakti News, आपले हक्काचे न्यूज चॅनल.
नमस्कार, मी सुप्रिया तोडकर. वसुंधरा शक्ती न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या. इचलकरंजी महापालिकेच्या आरोग्य खात्यातील अधिकाऱ्याची गळफास घेऊन आत्महत्या. महानगरपालिका आरोग्य विभागाकडील वॉर्ड इन्स्पेक्टर उमेश गजानन भोसले, वय चोपन्न, राहणार भाग्यश्री कॉलनी यांनी राहत्या घरी गळफास घेऊन आत्महत्या केली. या प्रकरणी स्वप्नील संजय सुसवरे, वय एकतीस, राहणार कुडचेमळा यांनी गावभाग पोलिसात फिर्याद दिली आहे. आत्महत्येचे नेमके कारण समजू शकले नाही. याबाबत पोलिसातून मिळालेली माहिती अशी, भाग्यश्री कॉलनी येथे वास्तव्यास असलेले उमेश भोसले हे महानगरपालिकेत वॉर्ड इन्स्पेक्टर म्हणून कार्यरत होते. सत्तावीस मे रोजी पहाटेच्या सुमारास त्यांनी राहत्या घरी छताच्या पंख्याच्या तुळीस नॉयलांच्या दोरीने गळफास घेऊन आत्महत्या केली. या आत्महत्येचे कारण मात्र समजू शकलेले नाही.
Vasundhara Shakti News YouTube चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.